<laughs> Sharad Pawar साहेब आणि मी भेटलो, यात नवीन काय? महाराष्ट्रामध्ये एकमेकांना भेटत राहिलं पाहिजे. कटुता जी आहे ती सत्ताधारी पक्षामध्ये, महाविकास आघाडीमध्ये कोणत्याही प्रकारची कटुता किंवा भेदाभेदी नाही. पवार साहेबांच्या आणि माझ्यामध्ये नक्कीच चर्चा झाली. आज पवार साहेब पत्रकार परिषद घेत आहेत, त्यावर लक्ष ठेवा, इतकंच मी सांगेन. डेफिनेटली इंडिया अलायंस सर्वाइव करेगा, क्यों नहीं करेगा? अगर हम इंडिया अलायंस को जिंदा नहीं रखेंगे तो अपोजिशन जिंदा नहीं रहेगा. मार देंगे ये लोग, ख़त्म कर देंगे. ये तानाशाह है, खतरनाक लोग हैं हमारे सामने.
तो दिल्ली में क्यों नहीं?
बात ऐसी है कि जैसे हमने कहा, ये बात सही है कि इंडिया अलायंस लोकसभा चुनाव के लिए ही बना था, लेकिन उसको अब बरकरार रखना देश की ज़रूरत है, लोकतंत्र की ज़रूरत है. विधानसभा दिल्ली की है, अब वहाँ कांग्रेस और आप आम आदमी पार्टी दोनों को लगता है कि हमारी ताकत है, दोनों लोकसभा में एक साथ लड़े थे, एक भी सीट नहीं जीत पाए. अगर बैठकर उसमें कुछ सुलह हो जाता तो हम सबको आनंद हो जाता. वैसे महाराष्ट्र में भी हमने कहा है कि जो लोकल बॉडी चुनाव है वो कार्यकर्ताओं के चुनाव रहते हैं, वहाँ हमको अलायंस करना मुश्किल होता है, लेकिन विधानसभा और लोकसभा में ज़रूर हमारा अलायंस रहेगा, उसमें कोई दो राय नहीं है. लेकिन ये जिस तरह से खबरें आप दे रहे हैं कि इंडिया अलायंस टूट गया, महाविकास आघाड़ी टूट गई, ऐसा नहीं है. अलग अलग पार्टी है, अलग अलग विचारधारा होती है. हम एक साथ आते हैं लोकतंत्र के लिए, संविधान के लिए, लोगों के लिए, तो सबको कुछ ना कुछ कॉम्प्रोमाइज़ करनी पड़ती है. जैसे कि हम ये हमेशा कहते थे कि भारतीय जनता पार्टी बड़ी पार्टी है. जब हम एनडीए में थे तो भारतीय जनता पार्टी बड़ी पार्टी होने के नाते, बड़ा भाई होने के नाते दिल्ली में सबको संभाल कर आगे जाने की जिम्मेदारी बीजेपी की रहती थी. वैसे ही कांग्रेस पार्टी हमारे अलायंस में एक बड़ी पार्टी है. अगर कांग्रेस बड़ी पार्टी है, कांग्रेस एक राष्ट्रीय पार्टी है, नेशनल पार्टी है, एक इतिहास है उनका, तो हम सबको एक साथ लेकर लीडरशिप करने की जिम्मेदारी कांग्रेस पार्टी की ही होनी चाहिए. ये हमारी हमेशा राय रही, उद्धव ठाकरे साहब की भी राय रही. और डायलॉग होना चाहिए हमेशा. अगर डायलॉग नहीं होगा तो कौन सी भी युति, अलायंस, फ्रंट, हाँ, ये ज़्यादा दिन तक सर्वाइव नहीं करते. बोलिए. बघा, एक लक्षात घ्या, ही त्यांची सत्तेची मस्ती आणि माज आहे. बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांशी कोणी गद्दारी केली हे महाराष्ट्र जाणतो.
दिल्लीचे बूट चाटणं, बरं का, दिल्लीचे बूट चाटणं, महाराष्ट्राला खड्ड्यात घालणाऱ्यांच्या बाजूने उभे राहणं हे जर मोठं कार्य असेल तर ही आताचा जो गट आहे शिंद्यांचा तो ते करते. आम्ही स्वाभिमानानं उभे राहिलेलो आहोत. अटल बिहारी वाजपेयी जे असतील, अडवाणी जे असतील, त्यांच्याबरोबर जे आमचे काय संबंध होते हे यांनी समजून घेतलं पाहिजे. आणि आता जे कोणी हे फडफड फडफड करतायत बरं का, पाळलेले पोपट, तर त्यांना हा बोलण्याचा अधिकार नाही. त्या सगळ्यांनी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेची शकलं उडवून महाराष्ट्राचं प्रचंड नुकसान केलेलं आहे. हे काल ज्या पद्धतीनं अमित शहा महाराष्ट्रात आले आणि माननीय शरद पवार साहेबांना उद्धव साहेबांवर बोलले आणि बोलून गेले, पिचकाऱ्या टाकून गेले, हे जर यांना मान्य असेल ना, हे जर त्यांना मान्य असेल तर हे महाराष्ट्रद्रोही लोक आहेत. आज फक्त हातामध्ये सत्ता आहे, पैसा आहे म्हणून त्यांची ही मस्ती चाललेली आहे. माननीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारक समितीच्या अध्यक्षपदावरून उद्धव ठाकरे यांना काढा असं बोलताना यांच्या जिभात झडत कसा नाही का, हा माझा प्रश्न आहे. बघा, रामलल्ला काय RSSने आणला नाही ना या देशामध्ये, किंवा जे आम्ही पोस्टर्स पाहिले त्या प्राणप्रतिष्ठेच्या वेळेला की प्रधानमंत्र्यांचं चित्र मोठं आणि राम लहान आणि रामाला बोट धरून प्राणप्रतिष्ठेला घेऊन चालले आहेत, त्याला ते स्वातंत्र्य म्हणतायत का? स्वतः राम पारतंत्र्यात आहे. या देशाचं स्वातंत्र्य कशात आहे हे जर आमच्या प्रिय सरसंघचालकांना समजून घेता येत नसेल तर ते त्या संघटनेचं दुर्दैव म्हणावं लागेल. आज देशाचा कोंडवाडा झालेला आहे, एवढंच मी सांगतो. आणि प्रभू श्रीराम यांचं मंदिर उभारून एक मोठं कार्य सगळ्यांनीच केलं आहे आणि ते कार्य करण्यामागे फक्त एखादा पक्ष किंवा एखादी संघटना नाही, त्याच्यासाठी अनेकांनी रक्त आणि बलिदान दिलेलं आहे. कारण फडणवीस साहेबांनी सांगितले तुमच्या कोणालाही सोडणार नाही, म्हणजे कराड सोडून सगळ्यांना मी अटक करीन आणि कारवाई करीन. वाल्मिकी कराड यांचं आणि देवेंद्र फडणवीस यांचं नक्की काय नातं आहे याच्यावरती आता एखादी SIT नेमावी लागेल ते नातं तपासण्यासाठी. आणि कोणासाठी देवेंद्रजी हे करतायत, पाठीशी घालतायत, हा एक रहस्याचा विषय आहे. कोणाला अजित पवारांना वाचवतायत की त्यांच्या मंत्रिमंडळातील आणखीन एक बीडचे मंत्री आहेत मुंडे, त्यांना वाचवतायत की अजून काही रहस्य आणि गुपित आहे? कोणाला वाचवू इच्छित आहेत ते?
त्यांनी एक SIT आता आधीची बरखास्त केली, नवीन SIT नेमली. आता वाल्मिकी कराडना का वाचवलं जात आहे, फडणवीस का वाचवत आहेत, यासाठी वेगळे SIT नेमायला हवे. एकनाथ शिंदे गुट का ये निर्णय है. एकनाथ शिंदे गुट जो बोलता है उनके पीछे सूत्रधार कौन है सबको मालूम है. अगर इस प्रकार की भाषा ये लोग करते हैं तो 40 साल तक ये लोगों ने ठाकरे फैमिली का जो नमक खाया है, जो नमक खाया है ठाकरे फैमिली का, उसे नमक हरामी ही बोलना चाहिए. आप सत्ता के लिए पार्टी छोड़ दी, आपने पार्टी तोड़ दी, आपने दिल्ली के तलवे चाटने का काम शुरू किया, सब कुछ किया, लेकिन आप उद्धव ठाकरे जी को बाला साहेब ठाकरे के स्मारक के पद से हटाना आप चाहते हो, उसका मतलब है कि आपका पूरा ब्रेन वॉश हो गया है बस. और आप अब हमारे कभी नहीं बनेंगे ना रहेंगे. देखिए, RSS के सरसंघ चालक ये एक सम्मानीय व्यक्ति है जरूर, लेकिन वो संविधान के निर्माता नहीं है. ये देश के कानून नहीं बनाएंगे और न कानून वो बदलेंगे. प्राण प्रतिष्ठा रामलला की ये देश के लिए गर्व की बात रही और मंदिर बनाने में सभी का साथ रहा, सभी का बलिदान रहा. आपने कहा है भागवत साहब ने कि देश स्वतंत्र हो गया उस दिन, ये गलत बात है. रामलला इस देश में हजारों लाखों साल से है और रामलला के लिए पहले भी आंदोलन हमने किए हैं और करते रहेंगे. लेकिन आप रामलला के नाम पर राजनीति मत करिए, तभी देश सच मायने में स्वतंत्र होगा. त्यांचा प्रश्न नाही आहे ना, आम्ही त्यांच्यासारखे बूटचाटे नाही आहोत ना. आम्ही एक आमची भूमिका, आमचा मार्ग महाराष्ट्राच्या स्वाभिमानाचा उद्धव ठाकरे साहेबांनी ठरवलेला आहे आणि त्या दिशेने आम्ही निघालेलो आहोत. तुम्ही डरपोक लोक आहात, जे बोलतायत ते डरपोक आहेत, ते भ्रष्ट आहेत आणि आपले भ्रष्टाचार लपवण्यासाठी आणि तुरुंगाला घाबरून हे लोक भारतीय जनता पक्षाचे अमित शहांचे बूट चाटतायत. हे सत्य आहे, हे मान्य केलं पाहिजे त्यांनी. चला, thank you.